नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्यांचा एकच वाली आहे, अदानी आणि अंबानी. आणि मी काय सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात येत नाही. मी ना ठेकेदार आहे ना काय कंपनीची मालक, आणि म्हणून मी निस्वार्थपणे काम करीन एवढं या ठिकाणी सांगते. आणि कृपया करून हात जोडून विनंती करते की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही आम्हाला साथ द्या. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि आपल्या सगळ्यांना लढायची आहे. भाजपला त्यांची जागा दाखवायची आहे बीजेपीच्या विरोधात एकतर्फी. मागच्या वेळेस हैदराबाद काय झालं माझ्याकडे आहे बूथ, पण जे झालं ते झालं. तुम्ही फसलात, तुमचा विश्वासघात झाला, पण आता दूध का जला छाछ भी फूक फूक के पीता है. म्हणून आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, विजय तुमचा झाला पाहिजे एवढं या ठिकाणी सांगते. आणि येणाऱ्या 7 मेला लीड बीड नाही, वन साइड झालं पाहिजे हैदराबाद. दिसला हात की मार शिक्का, दिसला हात की मार शिक्का, तसं वन साइड झालं पाहिजे. एवढीच मी तुम्हाला, एवढंच साकडं घालते, एवढीच आशा बाळगते आणि आपली रजा घेते. एवढे सकाळपारी तुम्ही तयार झालात आणि आमचं स्वागत केलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.